नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण सूट व कमिशन यावरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण आहे, अर्चनाने 21% डिस्काउंटने एक टीव्ही खरेदी केला. जर 27% डिस्काउंटने टीव्ही खरेदी केला असता तर तिने 312 रुपये वाचवले असते. तर तिने टीव्ही कोणत्या किमतीला खरेदी केला? ऑप्शन्स आहेत 5200, 4108, 4308 आणि 4018. टीव्हीची किंमत बरोबर एक्स मानू. टीव्हीवरील डिस्काउंट बरोबर एक्स गुणिले 21%. सुरुवातीला 21% डिस्काउंटनं टीव्ही खरेदी केलेला आहे. टीव्हीची किंमत एक्स मानलेली आहे. जर तिने 27% डिस्काउंटने टीव्ही खरेदी केला असता तर 312 रुपये वाचवले असते. म्हणजेच डिस्काउंटमधील फरक आपण काढूया. 27%, एक्सच्या 27% म्हणजे एक्स गुणिले 27% वजा एक्स गुणिले 21% बरोबर एक्स गुणिले 6% हा डिस्काउंटमधील फरक आला आणि हा फरक 312 रुपये आहे. म्हणून एक्स गुणिले 6% बरोबर 312 रुपये. 6% म्हणजे 6/100, 100 इकडे 312ला गुणिले होईल, म्हणजे 6 गुणिले एक्स 6x होईल. म्हणून 6x बरोबर 312 गुणिले 100, म्हणून एक्स बरोबर 312 गुणिले 100 31,200 आणि हे 6 गुणिले आहे ते भागिले होईल, म्हणजे 31,200 भागिले 6, म्हणून एक्स बरोबर 5,200 रुपये टीव्हीची किंमत आली. आता यावर मिळणारा डिस्काउंट बघूया आपण. टीव्हीवरील डिस्काउंट बरोबर, कारण टीव्ही 21% डिस्काउंट खरेदी केलेला आहे, म्हणजेच 5,200 गुणिले 21% म्हणजे 2100, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य कॅन्सल होतील. 52 गुणिले 21 बरोबर 1092 येईल, म्हणजे डिस्काउंट 1092 मिळाला. डिस्काउंट वजा जाता टीव्हीची किंमत म्हणजे टीव्हीची खरेदी किंमत बरोबर 5,200 वजा 1092 बरोबर 4,108 रुपये किमतीला टीव्ही खरेदी केला. Option number 2. पुढील उदाहरण तुमच्यासाठी आहे. आकाशने 12% डिस्काउंटने एक ड्रेस खरेदी केला. जर 20% डिस्काउंटने एक ड्रेस खरेदी केला असता तर त्याने 320 रुपये वाचवले असते. तर त्याने ड्रेस कोणत्या किमतीला खरेदी केला? ऑप्शन्स आहेत 4000, 3500, 3520, 3620. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.